हॅलो ताई, अ, नमस्कार.
हॅलो. हा.
मी जालन्याहून विजय चव्हाण बोलतो. बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणासाठी उपोषणाला मागच्या महिन्यात बसलो होतो.
जी.
अ, बंजारा समाजाच्या वतीने ताई विनंती आहे तुम्हाला की उद्याच्या हिवाळी अधिवेशनमध्ये बंजारा समाजाचे प्रश्न मांडावे तुम्ही.
बरं.
एस टी आरक्षणासाठी.
जी, ठीक आहे.
ओके ताई, धन्यवाद.
हॅलो.
आमदार पाटील साहेब बोलता का?
हा, बोलतोय.
अ, नमस्कार सर, मी विजय चव्हाण बोलतो. जालना उपोषण करता बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणासाठी बसलो होतो.
बोला ना विजय.
अ, तर बंजारा समाजाच्या वतीने अ, विनंती आहे भाऊ तुम्हाला की उद्याच्या हिवाळी अधिवेशनमध्ये बंजारा समाजाचे प्रश्न मांडावे, जे की आदिवासीच्या संविधानानुसार.
नक्की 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 नक्की.
हं? धन्यवाद सर.
हो हो सर.
हॅलो.
हॅलो.
आमदार साहेब बोलता का सर?
हो, बोलतोय.
हा सर नमस्कार, मी विजय चव्हाण बोलतो. जालन्याला बंजारा समाजाच्या आरक्षणासाठी मी उपोषणाला बसलो होतो.
होय.
अ, आपण ते दिलीप भाऊच्या हॉटेलला उद्घाटन प्रसंगी भेटलो होतो सर.
हा हा हा.
हा तर अ, उद्या हिवाळी अधिवेशनमध्ये तुम्ही बंजारा समाजाचे प्रश्न मांडावा असं बंजारा समाजाच्या वतीने विनंती आहे सर तुम्हाला.
चालेल चालेल, तुम्ही त्याचं मला एक ड्राफ्ट पाठवा.
हा हो, मी पाठवतो तुम्हाला. हा सर.
विजय चव्हाण ना?
विजय चव्हाण, हो सर.
गौर क्रांती सेना.
हा, गोर सेना.
गोर सेना म्हणायचं का याला?
हा हा, गोर सेना. हा.
नांदेड ना?
अ, मी जालना, जालना, माझं जालना जिल्हा आहे.
ओके.
हा, ओके, thank you sir.
हो हो, पाठवा.
आमदार वानखेडे साहेब बोलता का?
हा, बोला.
साहेब नमस्कार, मी जालन्याहून विजय चव्हाण बोलतो. बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणासाठी उपोषणाला बसलो होतो मी.
हां हां.
हं, मागच्या महिन्यात बसलो होतो. तर साहेब, संपूर्ण गोर बंजारा समाजाच्या वतीने विनंती आहे की तुम्ही उद्याच्या हिवाळी अधिवेशनामध्ये बंजारा समाजाचे प्रश्न मांडावेत की एस टीचे आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून. हॅलो. हॅलो साहेब.
हा, ठीक आहे म्हटलं.
हं, ओके ओके, धन्यवाद.
पण वेळ देत नाही तो त्यांनी मांडायला, काय करता?
हो का साहेब, प्रयत्न करा तरी पण.
वेळ प्रयत्न करतो मी, वेळ मिळाला तर ठीक आहे.
ओके ओके साहेब, धन्यवाद.
हो, ओके.
हॅलो.
हं, दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
मी विजय चव्हाण बोलतो. जालन्याला उपोषणाला बसलो होतो ना आपल्या बंजारा समाजाच्या आरक्षणासाठी.
हो हो हो.
हं, आमची समाजाच्या वतीने विनंती आहे दादा, अ, उद्याच्या हिवाळी अधिवेशनामध्ये बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण मिळायला पाहिजे, तुम्ही प्रश्न मांडायला पाहिजे.
ठीक आहे, चालेल.
हं, धन्यवाद सर.
बोला.
हॅलो सर, विटेकर साहेब बोलता का?
हो.
भाऊ, मी जालन्याहून बोलतो, विजय चव्हाण. बंजारा समाजाच्या आरक्षणासाठी उपोषणाला बसलो होतो मागच्या वेळेस मी.
बोला, बोला.
हा, तर आमच्या बंजारा समाजाच्या वतीने विनंती आहे साहेब तुम्हाला की हिवाळी अधिवेशनमध्ये बंजारा समाजाचे प्रश्न मांडावे, जे की एस टी आरक्षणासाठी.
ठीक आहे.
हं, धन्यवाद सर.
ओके.
हा.
हॅलो.
ताई नमस्कार.
नमस्कार.
मी जालन्याहून विजय चव्हाण बोलतो. बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणासाठी मागच्या महिन्यात उपोषणाला बसलो होतो मी.
हां बोला.
अ, तर बंजारा समाजाच्या वतीने विनंती आहे ते तुम्हाला की उद्याच्या हिवाळी अधिवेशनमध्ये बंजारा समाजाचे प्रश्न मांडा, आदिवासीच्या सवलती मिळावी म्हणून.
हो हो, नक्की नक्की नक्की.
ठीक आहे, धन्यवाद ताई.
हॅलो.
हम्म, आमदार ताई बोलता का?
तेजस्विनी बोलत आहे, बोला ना.
ताई नमस्कार, मी जालन्याहून विजय चव्हाण बोलतो.
नमस्कार.
बंजारा समाजाच्या आदिवासी आरक्षणासाठी उपोषणाला बसलो होतो मागच्या वेळेस.
अच्छा.
ताई, आमच्या बंजारा समाजाच्या वतीने तुम्हाला विनंती आहे की उद्याच्या हिवाळी अधिवेशनामध्ये अ, बंजारा समाजाचे प्रश्न मांडावेत की आदिवासीचे आरक्षण मिळायला पाहिजे म्हणून.
हां. ओके.
हं?
हो, ताईंना कळवते.
चालेल, धन्यवाद.
Yes, thank you.
Hello hello.
Hello.
आमदार खुडे साहेब बोलता का?
हो.
साहेब नमस्कार, मी जालन्याहून विजय चव्हाण बोलतो. बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणासाठी उपोषणाला बसलो होतो मी मागच्या महिन्यात.
हं.
तर अ, संपूर्ण आमच्या गोर बंजारा समाजाच्या वतीने साहेब तुम्हाला विनंती आहे की उद्याच्या हिवाळी अधिवेशनामध्ये बंजारा समाजाचे प्रश्न तुम्ही मांडावे की एस टी आरक्षणासाठी. हॅलो.
ठीक आहे.
फोन आला होता तुमचा.
ठीक आहे साहेब, धन्यवाद. भाऊ नमस्कार, मी विजय चव्हाण बोलतो, मंठा खुर्द पांगरी ते उपोषणाला बसलो होतो जालन्याला.
बर, काय होतं?
अं, उद्याच्या ह्या उद्याच्या हिवाळी अधिवेशनामध्ये तुम्ही बंजारा समाजाचे प्रश्न मांडावा असं सर्व बंजारा समाजाच्या वतीने विनंती आहे सर भाऊ.
पाठवलेला आहे ना, प्रश्न पाठवलेला आहे.
बर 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 बर.
प्रश्न पाठवला आहे, लक्षवेधी पाठवली. मी सहदेवला सांगतो, त्यांनीच पाठवलेलं आहे, सह्या माझ्या घेतलेल्या आहेत, मला माहिती आहे.
हा हा हा. चालतंय चालतंय भाऊ, धन्यवाद. बोल.
आता इतके वेळ थोडं थांबलाय. हॅलो.
अं, आमदार साहेब बोलता का हो?
हो, बोलतो ना.
मी जालन्याहून विजय चव्हाण बोलतो. बंजारा समाजाच्या आरक्षणासाठी उपोषणासाठी बसलो होतो मी.
हो, तुमचा आत्ता व्हिडिओ आला होता मला व्हॉट्सअपला.
हा भाऊ, हिवाळी अधिवेशनामध्ये बंजारा समाजाच्या वतीने विनंती आहे की प्रश्न तुम्ही मांडावा तिथं.
येस येस, मी आता या- याच्यात होतो, लेफ्टनं झाला.
Okay okay sir,
yes, मानतो.
चालतं.
हो.
हॅलो.
हा.
आमदार साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी विजय चव्हाण बोलतो जालन्याहून. ते बंजारा समाजाच्या आदिवासीच्या आरक्षणासाठी उपोषणाला बसलो होतो.
हा.
अं, तर आमच्या बंजारा समाजाचे वतीने विनंती आहे साहेब तुम्हाला की उद्याच्या हिवाळी अधिवेशनामध्ये बंजारा समाजाला आदिवासीचे सवलती मिळायला पाहिजे म्हणून तुम्ही प्रश्न मांडावा.
हा. बर बर बर, ठीक आहे, ठीक आहे.
धन्यवाद साहेब.
हो.
हॅलो, आमदार साहेब बोलता का?
हॅलो. हो, कोण बोलतंय?
मी जालन्याहून विजय चव्हाण बोलतो साहेब. बंजारा समाजाच्या उपोषणासाठी बसलो होतो एस टी आरक्षणासाठी. तर आमच्या बंजारा हां बंजारा समाजाच्या वतीने विनंती आहे साहेब की उद्याच्या हिवाळी अधिवेशनामध्ये एस टी आरक्षणासाठी आपण प्रश्न मांडावा अधिवेशनामध्ये.
बोला ना चव्हाण साहेब. नक्की नक्की मॅडम.
धन्यवाद साहेब.
हो, नक्की नक्की हो.
हॅलो.
हॅलो
हा
साहेब नमस्कार, मी विजय चव्हाण बोलतो जालन्याहून, जे मागच्या महिन्यामध्ये एस टी आरक्षणासाठी उपोषणाला बसलो होतो बंजारा समाजाच्या.
हा हा बोला.
आमच्या बंजारा समाजाच्या वतीने विनंती आहे साहेब तुम्हाला, उद्याच्या हिवाळी अधिवेशनामध्ये बंजारा समाजाचे तुम्ही प्रश्न मांडावे तिथं. ऑलरेडी तुम्ही
विजय भाऊ, या अधिवेशनामध्ये कोणता प्रश्न नाही, कोणता लक्षवेधी नाही, कोणतं औचित्य नाही.
हां हां
या अधिवेशनामध्ये चर्चा करण्याकरता कुठलंही अवैध राहिलेलं नाहीये.
हां हां हां
आचारसंहितेमुळे सगळं बंद केलेलं आहे.
बरं,
फक्त प्रशासकीय कामकाज होणार आहे.
ठीक.
त्याच्यामुळे या अधिवेशनात कुठे चर्चा होणार नाहीये.
ओके ओके साहेब, चालेल.
प्लीज. हां, ओके.
हां. हॅलो
हॅलो.
भाऊ नमस्कार, मी जालना उपोषणकर्ता विजय चव्हाण बोलतो. बंजारा समाजासाठी ते आरक्षणासाठी बसलो होतो मी उपोषणाला.
कुठं?
जालना जालना म्हणजे आता माग हा तर आमची बंजारा समाजाची वतीने विनंती आहे असं भाऊ म्हणून हिवाळी अधिवेशनामध्ये आदिवासीच्या सवलती मिळवण्यासाठी तुम्ही बंजारा समाजाचे प्रश्न तिथं मांडावं असं समाजाच्या वतीने विनंती आहे तुम्हाला.
बर, बोला. हं. बर बर बर, चालतं चालतं.
चालते, धन्यवाद भाऊ.
हो.